नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सिल्लोड, जिल्हा परभणी. परत राज्यामध्ये तुम्हाला एक सांगू इच्छितो की ह्या महिन्यामध्ये 23, 24, 25 सप्टेंबरचा मोठा पाऊस पडणार आहे. पुढच्या महिन्यात जर सांगायचं झालं तर शेतकऱ्याला म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांचे मला मेसेज आले की पुढच्या महिन्यात पाऊस आहे का नाही. तर तुम्हाला एक माहीत म्हणून तारीख एक सांगतो, म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये दसऱ्यामध्ये 7, 8, 9 ऑक्टोबरला पाऊस पडणार आहे, म्हणून ही एक पाऊस येण्याची तारीख लक्षात घ्या. त्याच्यानंतर 21, 22, 23 ऑक्टोबरला देखील या तारखेत पाऊस पडणार आहे, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. आणि राज्यामध्ये म्हणजे थंडी, आता पाऊस निघून गेल्याच्या नंतर थंडी 5 नोव्हेंबरला येणार आहे, म्हणून हे देखील त्यांनी लक्षात घ्यायचं. पण राज्यामध्ये 20 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरचा पाऊस हा लातूर, नांदेड, परभणी, धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, त्याच्यानंतर कोकणात जास्त पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यामध्ये तुम्हाला एक सांगू इच्छितो, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, नगर, धाराशिव, लातूर, बीड या कोकणाकडे जास्त पडणार आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे, परत कोल्हापूर, सांगलीकडे एकदा पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे.